नमस्ते मित्रांनो, आज आपण क्वाड्रॅटिक इक्वेशनचा पुढचा पार्ट पाहूयात. क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये आपण आतापर्यंत काय केलं की क्वाड्रॅटिक इक्वेशन फॅक्टरायझेशन मेथडने आपण सॉल्व्ह केले. ठीक आहे, फॅक्टरायझेशन मेथडने सॉल्व्ह केले. त्यानंतर एक पद्धत आणखी एक शिकायची आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन सोडवण्याची. बघा, formula for solving quadratic equation. एक फॉर्म्युला आहे, हा जो दिसतोय आपल्याला एक मोठा फॉर्म्युला. तर तो फॉर्म्युला आपल्याला वापरून क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स म्हणजे व्हॅल्यूज, एक्सच्या व्हॅल्यूज म्हणजे रूट्स आपल्याला काढता येतात. तर याच्यामध्ये अल्फा आणि बीटा हे दोन एक्सच्या व्हॅल्यूज आहेत आणि त्यांना two roots of quadratic equations असं म्हटलं जातं. जर आपलं इक्वेशन या स्वरूपामध्ये म्हणजे स्टँडर्ड फॉर्ममध्ये a x square plus b x plus c is equal to 0 या स्वरूपामध्ये असेल तर आपल्याला माहिती आहे की ए ची व्हॅल्यू काय असते, बी ची व्हॅल्यू काय असते आणि सी ची व्हॅल्यू काय असते. ए म्हणजे एक्स स्क्वेअरचा कोइफिशियंट, बी म्हणजे एक्स चा कोइफिशियंट आणि सी म्हणजे कॉन्स्टंट टर्म. अशा पद्धतीने जर इक्वेशन असेल तर ए, बी आणि सी च्या व्हॅल्यू आपण माहिती करून घेऊ शकतो. त्याच व्हॅल्यूज या फॉर्म्युलामध्ये पुट करून आपण या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे दोन रूट्स काढू शकतो. पहिला फॉर्म्युला म्हणजे पहिला एक्स ची व्हॅल्यू म्हणजे पहिलं रूट अल्फा या अक्षराने दर्शवलं जातं आणि त्याचा फॉर्म्युला आहे minus b plus under root b square minus 4ac upon 2a. याच्यामध्ये पूर्णपणे बी, बी, ए, सी म्हणजे ए, बी, सी या तीन टर्म जर माहिती असतील तर या फॉर्म्युलामध्ये आपण त्याच्या व्हॅल्यूज पुट करून कॅल्क्युलेशन करून अल्फा म्हणजे वन ऑफ the रूटची व्हॅल्यू आपण काढू शकतो. आणि दुसरं रूट जे बीटा आहे, म्हणजे आपल्याला माहिती आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये एक्सच्या नेहमी दोन व्हॅल्यूज असतात, तर एक पॉझिटिव्ह व्हॅल्यू आणि एक निगेटिव्ह व्हॅल्यू. या ठिकाणी दोन्ही फॉर्म्युलामध्ये केवळ एकच फरक आहे, मायनस बी, मायनस बी नंतर इथे निगेटिव्ह साईन आहे बीटामध्ये आणि अल्फामध्ये पॉझिटिव्ह साईन आहे, एवढाच फरक आहे, नाहीतर फॉर्म्युला दोन्हींचा अल्फा आणि बीटांचा सेम आहे. मायनस बी बघा, मायनस बीच घ्यायचंय. जर आपल्या इक्वेशन मध्ये पॉझिटिव्ह बी असेल त्याला मायनस करायचा आहे आणि मायनस बी जर इक्वेशन मध्ये असेल ऑलरेडी तर इथे घेताना तो पॉझिटिव्ह घ्यायचा आहे. हे आपण इक्वेशन सोडवताना तर पाहूच, परंतु साइन मध्ये फरक, जो बी नंतरचा साइन अल्फामध्ये प्लस आहे आणि बी नंतरचा साइन बीटामध्ये मायनस आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. हा फॉर्म्युला पाठ असेल तर तुम्ही कोणत्याही क्वाड्रॅटिक इक्वेशनचं व्हॅल्यूज, रूट्सच्या व्हॅल्यूज काढू शकता. दुसरी महत्वाची गोष्ट, जी ही टर्म आहे b square minus 4ac, ही सेपरेटली काढून घेणं आपल्याला कॅल्क्युलेशनच्या दृष्टीने सोपं पडतं. आणि या b square minus 4ac या व्हॅल्यूलाच डिस्क्रिमिनंट असं म्हटलं जातं. ठीक आहे, त्या डिस्क्रिमिनंटच्या व्हॅल्यूवर डिपेंड असतं की त्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे डिस्टिंक्ट रूट आहेत की नाहीत. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवा की b square minus 4ac या व्हॅल्यूला डिस्क्रिमिनंट म्हटलं जातं आणि हे दोन फॉर्म्युले माहिती पाहिजेत. बस तुम्हाला थोडेसे कॅल्क्युलेशन करून बी अल्फा आणि बीटा हे दोन क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स काढू शकतो आपण, जर आपल्याला ए बी सी च्या व्हॅल्यू माहिती असतील आणि हा फॉर्म्युला माहिती असेल. ठीक आहे मित्रांनो, तर आपण याच्यावर आधारित प्रॅक्टिस सेट बघूयात आता. तर बघा मित्रांनो, आता आपण 2.4 प्रॅक्टिस सेट घेऊयात. त्याच्यामध्ये फर्स्ट जो क्वेश्चन आहे तर तो कशावर आधारित आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेले आहे, तो जनरल फॉर्म सोबत कम्पेअर करायचा आहे. जो जनरल फॉर्म आहे आपला इक्वेशनचा, कोणता आपला जनरल फॉर्म आहे ax square plus bx plus c is equal to 0. याच्यासोबत प्रत्येक इक्वेशन कम्पेअर करायचंय आणि आपल्याला ए, बी आणि सी यांच्या व्हॅल्यूज लिहायच्यात, फक्त इतकाच क्वेश्चन आहे. तर बघा मित्रांनो, जर a x square plus b x c या इक्वेशन सोबत हे पहिले इक्वेशन जर आपण कम्पेअर केलं तर ए ची व्हॅल्यू म्हणजे एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट आहे 1, म्हणजे a is equal to 1. B ची व्हॅल्यू काय येणार मग, बी ची व्हॅल्यू येणार -7, -7 येणार मित्रांनो. ठीक आहे, आणि सी ची व्हॅल्यू येते या ठिकाणी +5, म्हणजे 5 नुसतं लिहिलं तरी चालेल. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण दुसरं इक्वेशन बघूयात. इथे इक्वेशन देताना तुमच्या टर्म्स फक्त इकडे तिकडे दिलेले आहेत. आपण स्टँडर्ड फॉर्म मध्ये अगोदर ते इक्वेशन घेऊयात. 2m square, 5m इकडे येईल इक्वेशनच्या लेफ्ट हँड साइडला, म्हणजेच त्याचं होईल -5m आणि -5चं होईल +5. स्टँडर्ड फॉर्म मध्ये आता आपलं इक्वेशन आलं, इकडे 0 राहिला. आता स्टँडर्ड फॉर्म म्हणजे याच्यासोबत जर आपण कम्पेअर केलं ते इक्वेशन तर ए ची व्हॅल्यू म्हणजे एम स्क्वेअर, स्क्वेअर टर्मचा जर कोएफिशियंट बघितला तर तो 2 आहे. बी म्हणजे एम या टर्मचा कोएफिशियंट बघितला तर तो -5 आहे आणि सी म्हणजे कॉन्स्टंट टर्म +5 आहे. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी सुद्धा ए, बी आणि सी या व्हॅल्यू मिळाल्या. त्याच्यानंतर तिसरं इक्वेशन दिलंय असं मित्रांनो, याच्यामध्ये वाय स्क्वेअर आणि 7y constant term दिलेली नाहीये, काही घाबरायची गरज नाही. कॉन्स्टंट टर्म दिली नाही म्हणजे ती 0 आहे असं आपण समजूया.
इक्वेशन स्टँडर्ड फॉर्ममध्ये घेण्यासाठी पहिल्यांदा 7y इक्वेशनच्या लेफ्ट हँड साईडला आणूयात. वाय स्क्वेअर मायनस होईल ते मायनस 7y आणि प्लस आपली कॉन्स्टंट टर्म जी 0 आहे ती 0 प्लस केला आणि मायनस केला तरी काही फरक पडत नाहीये, त्यामुळे आणि इक्वल टू साईनच्या पुढे पुन्हा 0, म्हणजे हा होईल आपला हा क्वाड्रॅटिक इक्वेशनचा स्टँडर्ड फॉर्म. याच्याशी जर आपण कम्पेअर केलं तर आपल्याला ए ची व्हॅल्यू या ठिकाणी वाय स्क्वेअरचा कोएफिशियंट म्हणजे 1 ही आपली ए ची व्हॅल्यू येईल. त्याचप्रमाणे बी ची व्हॅल्यू येईल मित्रांनो मायनस 7 आणि सी ची व्हॅल्यू ऑब्विसली 0 येईल मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने क्वाड्रॅटिक इक्वेशनला आपण कम्पेअर करून स्टँडर्ड फॉर्मशी कम्पेअर करून ए, बी आणि सी च्या व्हॅल्यू फाइंड करता आल्या पाहिजेत आणि याचाच उपयोग आपल्याला तो मागील जो फॉर्म्युला होता क्वाड्रॅटिक इक्वेशन सोडवण्याचा त्याच्यामध्ये होणार आहे. त्यामुळे टर्म्सची अदलाबदल करून आपल्याला ए, बी आणि सी यांची व्हॅल्यू फाइंड करणं गरजेचं आहे आणि ते माहिती असणं गरजेचं आहे. विथ साइन मित्रांनो, साइन पण इथे महत्वाचा आहे. मित्रांनो आता सेकंड क्वेश्चन पाहूयात. सेकंड क्वेश्चन मध्ये आपण फॉर्म्युला वापरून इक्वेशनचे रूट्स व्हॅल्यूज काढायचे आहेत, म्हणजे एक्स ची व्हॅल्यूज काढायचे. तर आपला फॉर्म्युला काय आहे तो पहिल्यांदा आपण इथं राईट डाऊन करून घेऊयात. X is equal to minus b plus or minus under root b square minus 4ac upon 2a. म्हणजे या ठिकाणी हा फॉर्म्युला यूज करून आपल्याला दोन x च्या व्हॅल्यूज काढायच्या आहेत. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं आहे. आपलं स्टँडर्ड फॉर्म काय आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनचं, तर ते आहे ax square plus bx plus c is equal to 0 हे आहे. याच्याशी कम्पेअर करून आपण ए, बी आणि सी यांच्या व्हॅल्यू पहिल्यांदा लिहून घेऊयात. ए ची व्हॅल्यू काय येईल? ए ची व्हॅल्यू 1 आहे, बी ची व्हॅल्यू मित्रांनो 6 येणार आहे, बरोबर आहे, आणि सी ची व्हॅल्यू 5 आहे मित्रांनो. आता या इक्वेशन मध्ये आपण अल्फा आणि बीटा या दोन व्हॅल्यू काढू शकतो, म्हणजे x च्या दोन व्हॅल्यू काढू शकतो. या ठिकाणी साइन वेगवेगळा आहे त्यामुळे दोन व्हॅल्यू देणार आहेत. तर आपण सायमल्टेनियस x ची एक व्हॅल्यू काढूयात, म्हणजेच आपण अल्फाची व्हॅल्यू काढूयात. अल्फाचा फॉर्म्युला आहे मायनस बी आपण असं देखील करू शकतो की आपण डिस्क्रिमिनंट म्हणजे जी ही टर्म आहे b square minus 4ac ही टर्म आपण घेऊन त्याची व्हॅल्यू जर अगोदर काढली तर पुढचे कॅल्क्युलेशन आपल्याला इझिली करता येतील. बी स्क्वेअर मायनस 4a यांची व्हॅल्यू काढण्यासाठी बी स्क्वेअर म्हणजे 6, त्याचा स्क्वेअर मायनस 4 इंटू ए, ए म्हणजे 1 आहे आणि सी म्हणजे 5 आहे. तर ही व्हॅल्यू मित्रांनो मिळेल आपल्याला 36, 6चा स्क्वेअर 36 मायनस 4 इंटू 1 मायनस 4 आणि मायनस 4 इंटू 5, याचा आन्सर येईल मायनस 20 आणि म्हणजेच डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू 16 आलेली आहे. आता अल्फा आणि बीटा आपण सायमल्टेनियसली काढून घेऊयात. अल्फाचा फॉर्म्युला आहे minus b plus under root b square minus 4ac upon 2a, हा अल्फाचा फॉर्म्युला आहे. आणि सोबतच बीटाचा फॉर्म्युला सुद्धा लिहूयात, minus b minus under root b square minus 4ac upon 2a, हा झाला बीटाचा फॉर्म्युला. अल्फाच्या फॉर्म्युलामध्ये आपण अल्फाच्या फॉर्म्युलामध्ये किमती घालूयात. मायनस बी घ्यायचा आहे, बी काय आहे 6, म्हणून मायनस 6 येईल, प्लस डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू b square minus 4ac ची व्हॅल्यू 16 आली आहे, ती अंडर रूट 16 अशा पद्धतीने लिहूयात आणि 2 इंटू ए म्हणजे 2 इंटू 1 असं येणार आहे. सेम तशाच पद्धतीने फक्त एक साइन डिफरंट आहे जे की मायनस आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर आपण अल्फाची व्हॅल्यू मायनस 6 रूट अंडर रूट 16 म्हणजेच काय मित्रांनो, तर म्हणजेच 4 ही व्हॅल्यू येते आणि 2 इंटू 1 2. त्याच पद्धतीने बीटा बरोबर मायनस 6 मायनस 4, कारण 16चं स्क्वेअर रूट 4 आहे, म्हणून अल्फा बरोबर याचं काय आन्सर येईल, याचा आन्सर येईल मायनस 2 अपॉन 2, बरोबर. मायनस 6 आणि प्लस 4 याचा आन्सर येतं मायनस 2. त्याच पद्धतीने बीटा याचा आन्सर येईल मायनस 10, याचं ऍडिशन होईल आणि मायनस साइन कॉमन जे आहे ते आन्सरला येईल. म्हणजे या ठिकाणी ज्या दोन व्हॅल्यूज मिळाल्यात अल्फा आणि बीटाच्या, पहिली व्हॅल्यू आहे मायनस 1, पहिला रूट आहे मायनस 1 आणि दुसऱ्या रूटची व्हॅल्यू आहे मायनस 5. ओके, अशा पद्धतीने मायनस 1 आणि मायनस 5 या क्वाड्रेटिक इक्वेशनचे दोन रूट आपल्याला या ठिकाणी मिळाले आहेत.
आता सेकंड इक्वेशन आपण फॉर्म्युलाने सोडवण्याचा प्रयत्न करूयात. सेकंड इक्वेशन आहे x square minus 3x minus 2. याला आपण स्टँडर्ड फॉर्म सोबत कंपेअर केलं. आपला स्टँडर्ड फॉर्म आहे a x square plus b x plus c is equal to 0. त्याला कंपेअर केल्यानंतर आपल्याला ए ची व्हॅल्यू 1, बी ची व्हॅल्यू -3 आणि सी ची व्हॅल्यू आली -2 अशा व्हॅल्यूज मिळाल्यात. डिस्क्रिमिनंट म्हणजे b square minus 4ac आपण काढून घेऊयात. बी स्क्वेअर म्हणजे -3चा स्क्वेअर मायनस 4 इंटू ए आणि सी यांचं मल्टिप्लिकेशन. ए आहे 1 आणि सी आहे -2. मित्रांनो, याचा आन्सर येईल -3चा स्क्वेअर येतो 9. त्याच्यानंतर याचं पूर्ण आन्सर येईल -4ने 1ला मल्टिप्लाय केल्यानंतर -4 आणि -4ने पुन्हा -2ला मल्टिप्लाय केल्यानंतर -8 असं प्लस 8 असं आन्सर येईल. म्हणजेच 9 इंटू 8 17 असं आपल्या डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू आली आहे. मग आता अल्फा म्हणजे x ची एक व्हॅल्यू, त्याचा फॉर्म्युला आहे minus b plus under root b square minus 4ac upon 2a. तसेच बीटाचा फॉर्म्युला आहे minus b minus under root b square minus 4ac upon 2a. ठीक आहे, तर आपण फॉर्म्युलामध्ये किमती घालूयात. मायनस बी म्हणजे बघा मित्रांनो, या ठिकाणी बी ऍक्च्युली मायनस मध्ये आहे, बी ची व्हॅल्यू, आणि फॉर्म्युला मधलं मायनस साइन म्हणजे मायनस मायनस 3 असं या ठिकाणी लिहावं लागेल. आणि 17 जे आहे डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू ती अंडर रूट 17 अशा पद्धतीने लिहिता येईल. 2a, ए ची व्हॅल्यू 1 आहे, 2 इंटू 1. सेम तसंच बीटाची व्हॅल्यू फक्त एक साइन मध्ये डिफरन्स, मायनस बी लिहिताना पुन्हा एकदा मायनस मायनस 3 असं लिहावं लागेल आणि अंडर रूट 17 लिहिता येईल डिस्क्रिमिनंटच्या ऐवजी, अपॉन 2a म्हणजेच 2 इंटू 1. अल्फाची व्हॅल्यू येते मायनस मायनस प्लस होईल, म्हणजे इथं फक्त 3 येईल, प्लस रूट 17 अपॉन 2 अशी अल्फाची एक व्हॅल्यू मिळेल आणि बीटाची व्हॅल्यू सेकंड व्हॅल्यू मिळेल, मायनस मायनस पुन्हा प्लस म्हणजे 3 मायनस रूट 17 अपॉन 2. ही झाली अल्फाची एक व्हॅल्यू, म्हणजे रूट एक रूट झाला इक्वेशनचा, क्वाड्रेटिक इक्वेशनचा, आणि हा दुसरा रूट.
आपल्या सेकंड क्वाड्रॅटिक इक्वेशनचा. 3 plus root 17 upon 2 आणि 3 minus root 17 upon 2 इतकं आन्सर लिहिलं तरी पुष्कळ आहे. याच्या पुढे काही सिम्प्लिफिकेशन करण्याची आवश्यकता नाही किंवा होणारही नाही. ठीक आहे. आता फिफ्थ problem पाहूयात. फिफ्थ प्रॉब्लेम मध्ये आपण वायचा कोएफिशियंट आपल्याला या ठिकाणी फ्रॅक्शन मध्ये दिलाय. तो फ्रॅक्शन मधला कोएफिशियंट आपल्याला काढून टाकण्यासाठी आपल्याला 3 ने या पूर्ण इक्वेशनला मल्टिप्लाय करावं लागेल, कारण डिनॉमिनेटर मध्ये 3 आहे. ठीक आहे, तर मग कसं करायचं बघूयात. Let's multiply equation by 3. 3 ने मल्टिप्लाय केलं पूर्ण इक्वेशनला, तर 3 ने वाय स्क्वेअरला मल्टिप्लाय केलं तर 3y square, या टर्मला मल्टिप्लाय केलं तर फक्त वाय उरेल आणि इक्वल टू 2 ला मल्टिप्लाय केलं तर 6. म्हणजेच स्टँडर्ड फॉर्म मध्ये पुन्हा इक्वेशन आणूयात आपण. 3y square plus y minus 6, 6 इकडे आल्यानंतर मायनस 6 होईल आणि इकडे 0 राहील. हा झाला आपला standard form of quadratic equation. याच्याशी कम्पेअर करून आपण ए, बी आणि सी च्या व्हॅल्यू काढूयात. ए ची व्हॅल्यू 3 आहे, बी ची व्हॅल्यू 1 आहे आणि सी ची व्हॅल्यू मायनस 6 आहे. हे लक्षात ठेवा, साइन महत्वाचे, मायनस 6 आहे. मग आता डिस्क्रिमिनंट काढण्यासाठी म्हणजे b square minus 4ac हा आपण काढूयात. याची व्हॅल्यू काढण्यासाठी b चा स्क्वेअर म्हणजे 1 चा स्क्वेअर मायनस 4 इंटू ए ची व्हॅल्यू 3 इंटू मायनस 6. हे सोडवल्यानंतर 1 चा स्क्वेअर 1 मायनस मायनस 4 इंटू 3 मायनस 12 आणि मायनस 12 इंटू मायनस 16, त्याची व्हॅल्यू येणार मायनस नाही तर प्लस 72, म्हणजे डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू 73 आलेली आहे, अशी येते. त्यानंतर मग अल्फा म्हणजे एक रूट आहे, तर त्याचा फॉर्म्युला आहे मायनस बी प्लस डिस्क्रिमिनंट म्हणजे b square minus 4ac upon 2a. आणि सोबतच बीटाचा पण फॉर्म्युला लिहून घेऊयात. बीटा म्हणजे minus b minus under root b square minus 4ac upon 2a. बघा आता व्हॅल्यू पुट करूयात पटपट. Alpha is equal to minus b, b ची व्हॅल्यू 1 आहे म्हणजे मायनस 1 प्लस अंडर रूट 73. पूर्ण डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू आपण अगोदर काढून घेतली ती 73 आहे, अंडर रूट लिहायची आहे. 2 इंटू ए, 2 इंटू ए, ए ची व्हॅल्यू 3 आहे म्हणजे 2 इंटू 3 असं लिहिता येईल. Beta minus 1 minus 1 minus under root 73 upon 2 into 3.
Alpha is equal to minus 1 plus under root 73 upon 6 ही एक रूटची व्हॅल्यू आली आपली पहिल्यांदा. आणि दुसऱ्या रूटची व्हॅल्यू काढण्यासाठी minus 1 minus under root 73 upon 6. याच्या पुढे सिम्प्लिफिकेशन होत नाही. ही आपली पहिल्या रूटची व्हॅल्यू आणि दुसऱ्या रूटची व्हॅल्यू आहे बेटा या ठिकाणी. ओके.